पॅरा ॲथलीट्सची गौरवपूर्ण कामगिरी. पॅरिस पॅरालिम्पिक दोन हजार चोवीसमधून पूर्ण वैभवात परतलेल्या आमच्या अतुलनीय पॅरा ॲथलीट्सना भेटल्यानंतर खरोखरच प्रेरणा आणि प्रोत्साहन वाटत आहे, असे उद्गार केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी काढले. पॅरिस पॅरालिम्पिक दोन हजार चोवीस संपायला अजून दोन दिवस बाकी आहेत. आजपर्यंत सत्तावीस पदके अशी अभूतपूर्व कामगिरी करून त्यांनी देशाचा गौरव केला आहे. पॅरा ॲथलीट्सचे यश हे येणाऱ्या पिढ्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी असेच आहे, ज्यामुळे आपण चिकाटीने जे काही साध्य करू शकतो त्याला मर्यादा नाहीत. या चॅम्पियन्सनी आम्हाला अविस्मरणीय क्षण दिलेले आहेत आणि येणाऱ्या युवा खेळाडूंसह आम्हा सर्वांना प्रेरणा देत आहे, असेही श्रीमती खडसे म्हणाल्या. देशाचे जगभरात नाव करणाऱ्या या सर्व खेळाडूंना मी सलाम करते, असे गौरव उद्गारसुद्धा केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी काढले. आवाज जनतेचा न्यूजकरिता कलीम पायलटसह मी तुषार वाघुर्मे.